सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय अण्णाभाऊ. आज अठरा जुलै साहित साहित्याचा शिरोमणी, साहित्याचे जनक, साहित्य सम्राट, साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी आहे आणि यांच्या पुण्यतिथी निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशात नव्हे तर संपूर्ण जगामध्ये साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी आणि जयंती साजरी होते. परंतु आज पुण्यतिथीचा दिवस, आज साहित्याचा खरा हिरा, मराठी साहित्याचा जनक अण्णाभाऊ साठे या महाराष्ट्राला, या देशाला सोडून गेले. त्याच्यामुळे या दलित समाजाला ते पोरके करून गेले. अण्णाभाऊ साठेंच्या पुण्यतिथी निमित्तानं कपिलवस्तू नगर, रमाबाई आंबेडकर नगर, विलासनगर अण्णाभाऊ साठे पुतळा समितीच्या वतीने आणि जयंती उत्सवाच्या सम समितीच्या वतीने या ठिकाणी आम्ही अण्णाभाऊ साठे यांना सर्वांनी मिळून अभिवादन केले. सर्वांनी पुष्प हार अर्पण करून त्यांना अभिवादन केले. या ठिकाणी आमचे मोठे बंधू सुरेशदादा खंडारे साहेब आहेत आणि आम्ही सर्व या ठिकाणी हे अण्णाभाऊ साठेच्या पुण्यतिथीला एकत्रित झालो. आपण सर्व नगरवासी एकत्रित झाले आणि विशेष म्हणजे नवसारीवरून नितीन जाधव आणि लहुजी विद्यार्थी संघटनेचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आले. अजय भाऊ वाघमारे आहे, हर्षल भाऊ ताथोड आहे, अभिषेक खंडारे, अनिकेत खंडारे, त्यानंतर रोहित ताथोड, अशा सर्व नितीन वानखडे, आमचे आदरणीय इंगोले साहेब आणि उपस्थित सर्व या ठिकाणी जे उपस्थित आहेत. बऱ्याच सणाचे आम्ही नाव घेऊ शकत नाही, परंतु आम्ही जे आहोत आज अण्णाभाऊंना अभिवादन करायला एकत्रित झालेलो. जय अण्णाभाऊ, जय लहू. पुरं ते असं मागं मागं घे, सगळं येऊ द्या, घुमू ना सगळे.
त्याला पहिलेच म्हणलं मी, त्याला घुमू रे. ते लोक काय करत नाही, मला पण बाहेर काढायला.
इकडून घुमून बस, बंद करू. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा. अरे जय लहुजी, अरे जय लहुजी, जय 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 लहुजी.
जय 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 लहुजी.